जर तुम्हाला पॉवरफुल बनायचं असेल, सक्सेसफुल बनायचं असेल, तर तुम्हाला तुमचं mind control करता आलं पाहिजे. जर तुम्ही तुमच्या माइंडला कंट्रोल करायला शिकलात, जर तुम्हाला तुमचं mind control करता आलं, तर तुम्ही काहीही करू शकता, काहीही मिळवू शकता, काहीही बनू शकता. काहीही करणं तुमच्यासाठी खूप सोपं होऊन जाईल. फक्त तुम्हाला तुमच्या माइंडवर पूर्णपणे कंट्रोल करता आलं पाहिजे. ज्या माणसाचं आपल्या माइंडवर कंट्रोल आहे त्याच्याहून पॉवरफुल माणूस कोणीच नाही. कारण जो माणूस स्वतःचं mind control करू शकतो तो काहीही कंट्रोल करू शकतो, अगदी पूर्ण जगसुद्धा. mind control करणं म्हणजे फक्त तुमचा विचारांना कंट्रोल करणं नसतं. mind control म्हणजे अवेअरनेस, तुमचा फोकस, ह्या सर्व गोष्टी कंट्रोल करणं. जेव्हा तुमचं माइंड तुमच्या कंट्रोलमध्ये येतं तेव्हा तुम्ही तुमचा आळस कंट्रोल करू शकता, तुमचा फोकस वाढवू शकता, डिस्ट्रॅक्शनवर कंट्रोल ठेवू शकता, बॉडीवर कंट्रोल करू शकता. तुम्हाला करायचं तर खूप काही आहे, पण तुमच्याकडून होत काहीच नाही, कारण तुमचा तुमच्या माइंडवर कंट्रोल नाही राहिला. आणि हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आहे आत्ताचा. mind control करणं म्हणजे काही मोठं काम नाही, काही जादूसारखं काही नाही. फक्त तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि प्रॅक्टिस करत राहायचे आहे. जसं गाडी कंट्रोलमध्ये यायला क्लच कसा काम करतो, ब्रेक कसा काम करतो हे समजावं लागतं, तसं माइंडचं सुद्धा आहे. आता आपण बघूया mind control करणं म्हणजे नक्की काय. mind control करणं म्हणजे तुमच्या विचारांना मारून टाकणं किंवा तुमचे विचार सोडून देणं नाही, इमोशन्स दाबणं नाही. mind control म्हणजे तुम्ही अवेअरनेस कुठे ठेवायचा, तुमचा फोकस कुठे ठेवायचा हे समजणं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमच्या डोक्यात हजारो विचार चालू असतात, ते थांबवणं तुमच्या हातात नाही. पण कोणत्या विचारांना एनर्जी द्यायची, कोणत्या विचारांकडे दुर्लक्ष करायचं, या गोष्टींवर कंट्रोल करणं म्हणजे माइंडवर कंट्रोल करणं. एक्झाम्पलसाठी तुम्ही अभ्यास करत असता, 15 मिनिटं अभ्यास करता आणि मधूनच तुमच्या डोक्यात काहीतरी दुसरा विचार सुरू होतो. मग तुम्ही त्या विचारात अभ्यास करायचं विसरून जाता किंवा तुमचा अभ्यासावरून लक्ष हटतं. मग यावर उपाय काय आहे? बघा, तुम्ही तुमच्या विचारांना तर थांबवू शकत नाही, पण तुम्हाला या विचारांना दुर्लक्ष करता आलं पाहिजे त्या त्या वेळी आणि त्या त्या टाईमला. बघा, मी तुम्हाला सिंपल भाषेत समजावून सांगतो. असं समजा आपले विचार म्हणजे खूप सारे बल्ब्स आहेत आपल्या डोक्यात. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल विचार करतो तेव्हा ते बल्ब ॲक्टिव्ह होतात. पण आपण काय करतो, एकाच गोष्टीबद्दल विचार करत नाही, आपण अनेक गोष्टींचा एकत्र विचार करतो आणि हाच खरा प्रॉब्लेम आहे. 2 मिनिटं कपड्याबद्दल विचार केला, 2 मिनिटं खाण्याबद्दल विचार केला, 5 मिनिटं मोबाईल बघितला, असं नको त्या गोष्टीबद्दल आपण विचार करून आपले खूप सारे बल्ब्स ॲक्टिव्ह करतो. आणि त्याने होतं काय, एकाच ठिकाणी आपला फोकस लागत नाही. आणि त्यासाठी पहिला रूल आहे, एका ठिकाणी लक्ष केंद्रित करायला शिका. एका वेळी एकच गोष्टीवर विचार करा आणि त्याच्यावर काम करा. तुम्ही गोष्टींवर फोकस नाही आहात म्हणून तुमच्याकडे रिझल्ट नाही आहे. तुमचं लक्ष जिथे असेल तिथे तुमची एनर्जी जाते आणि तुमची एनर्जी जिथे जाते आणि तिथे तुम्हाला रिझल्ट दिसतो. जर तुमचं लक्ष 10 ठिकाणी असेल तर तुमची एनर्जी पण 10 ठिकाणी जाते आणि अशी एनर्जी काहीच कामाची नाही. म्हणून 10 गोष्टीवर 10% फोकस करण्याहून चांगलं एका गोष्टीवर 100% फोकस करणं. तुम्हाला लाईफमध्ये काही अचीव करायचं असेल तर फोकस खूप महत्त्वाचा आहे. पॉईंट 6 आहे मेडिटेशन. मेडिटेशन म्हणजे काय? मेडिटेशन म्हणजे तुमच्या माइंडला ट्रेन करणं. मेडिटेशन म्हणजे तुमच्या विचारांना ऑब्झर्व करणं, तुमच्या विचारांवर लक्ष देणं. मेडिटेशन केल्यावर काय होतं? तुमचं माइंड शांत राहतं, तुमचा फोकस पॉवर वाढते, तुम्ही तुमच्या इमोशन्सला समजावून घेऊ शकता, तुम्ही तुमच्या इमोशन्स कंट्रोल करू शकता, तुम्ही स्ट्रेस आणि अँझायटी कंट्रोल करू शकता, तुमचं डिप्रेशन कंट्रोल करू शकता. आता मेडिटेशन करायचं कसं? फक्त 5 मिनिट दररोज शांत जागी बसा, डोळे बंद करा, तुमच्या श्वासांवर लक्ष केंद्रित करा. विचार येतील, त्यांच्यावर लक्ष देऊ नका. हे करत राहा रोज, फक्त दिवसातून 5 मिनिट करत राहा. आठवड्यात तुम्हाला रिझल्ट दिसायला चालू होतील.